Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष महेश साळुंके यांचा वाढदिवस 8 ऑगस्ट रोजी साजरा होत असून याचे औचित्य साधून आज 5 ऑगस्ट रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा वडघर येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे एसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर सर लाभले, तर प्रमुख पाहुणे उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी अनिल बिराजदार, स्वाभिमानी रिपाई महाराष्ट्र चिटणीस मनोज कांबळे, नरेंद्र गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते बाबा नाईक यांची उपस्थिती लाभली. मान्यवरांनी महापुरुषाला पुष्पहार अर्पण करून वंदन केले. यावेळी उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते रायगड जिल्हा परिषद शाळेच्या गुणवंत पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सत्कार मूर्ती रिया राठोड, लक्षा जिवडे, पियुष पाल, पायल सोनकर, शिवम वारुळे, पूर्वी इंगळे, अनुष्का गौतम, आराध्या सिंग, श्रावणी खताळ यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी उपस्थित मान्यवर प्रफुल्ल थळे, त्याचबरोबर चंद्रकांत वेळासकर, निलेश कांबळे, आसिफ शेख, जावेद मास्टर, समाधान कांबळे, भारत दातार, पांडुरंग कांबळे आदी अनेक मान्यवर उपस्थित राहिले.
लहान विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करणे वाढदिवसाच्या निमित्ताने, असे शैक्षणिक जे कार्य असतं हे फार मौल्यवान असतं आणि सदैव स्मरणीय असतं. त्यामुळे परत एकदा मी महेशजी साळुंके यांना धन्यवाद देतो. त्यांना पुढील आयुष्याच्या भरभरून शुभेच्छा देतो आणि अशा कार्यक्रमाला आपण नेहमी बोलावं असं मी त्यांना विनंती करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्या ज्यांना बक्षीस मिळणार आहे त्यांनाही आणि पुढे मिळावं म्हणून त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या या माझ्या स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आदरणीय गणेशजी ठाकूर सर या ठिकाणी उपस्थित राहिलेत. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमचे मार्गदर्शक आणि आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते नरेंद्रजी गायकवाड साहेब, शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष चंद्रकांतजी कांबळे साहेब, त्या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन पक्षाचे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते अरुणजी जाधव साहेब, त्या ठिकाणी विलासजी नांगरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे बाबा नाईक ज्येष्ठ नेते, त्या ठिकाणी बिरादर साहेब, अनिल बिरादर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे या शाळेचे मुख्याध्यापक, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो आणि माझे सर्व कार्यकर्ते आणि बालमित्रांनो, आजचा जो माझा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं माझा वाढदिवस 8 तारखेला आहे, परंतु शाळेचे काही या ठिकाणी परीक्षा 6 तारखेपासून ते 8 तारखेपासून पर्यंत त्या चालू राहणार आहेत. त्याच्या कारणाने हा मी आजचा कार्यक्रम या ठिकाणी 5 तारखेला या ठिकाणी घेतलेला आहे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं. मी खऱ्या अर्थानं गेल्या दोन शाळा, एक वडघरची जिल्हा परिषदची जी शाळा आपली मराठी, या शाळेमध्ये देखील दरवर्षी मी कार्यक्रम करतो आणि पनवेलमधली एक शाळा आहे, पनवेल ST स्टँडच्या पाठीमागे गुरु लिंगेश्वर शाळा, त्या शाळेमध्ये देखील मी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवलेला आहे. वडघर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये देखील विद्यार्थ्यांचा मी सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि खास करून ज्या पक्षातील ज्या काही माझ्या गरजू महिला आहेत त्या महिलांना देखील मी 8 तारखेला साड्यांचं वाटप ठेवलेलं आहे. कारण खऱ्या अर्थानं आपला जो वाढदिवस आहे हा सामाजिक बांधिलकीतून झालं पाहिजे, लोकांपर्यंत आपला वाढदिवस हा खऱ्या अर्थानं समजलं पाहिजे. कारण वाढदिवस आता या ठिकाणी सांगितलेलं प्रास्ताविक करताना घरत सरांनी की वाढदिवस हा कुठेही करू शकतो साजरा, परंतु आपण आपल्या परिस्थितीच्या नुसार आपण आपल्या परिस्थितीला जाणीवपूर्वक आपण खऱ्या अर्थानं ज्याच्यातून घडलेलो आहोत फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीच्या माध्यमातून, हे आपल्या डोळ्याच्या समोर हे खऱ्या अर्थानं विद्यार्थी आहेत या ठिकाणी. आणि या विद्यार्थ्यांचे प्रश्न, हे विद्यार्थी खऱ्या अर्थानं इथलं सांगितलं, इथल्या हा परिसरामधला जो झोपडपट्टी आहे, वडघरच्या आजूबाजूची जी झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीमधले खऱ्या अर्थानं विद्यार्थी आहेत. परंतु हे विद्यार्थी जर आज आपल्याला एवढे टॅपटूपमध्ये दिसतात, हे खऱ्या अर्थानं गणवेश त्यांच्या अंगावरती आहेत. त्या ठिकाणी त्यांच्याकडे असणारी जी पॉवर आहे खऱ्या अर्थानं ती अतिशय चांगली विद्यार्थ्यांकडे पॉवर असल्या कारणाने आणि शाळेचं खऱ्या अर्थानं इथले जे शिक्षक आहेत आमचे, ते खऱ्या अर्थाने सर्व शिक्षक त्यांच्याकडे चांगल्या प्रकारचं विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊन विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी मग शैक्षणिक असेल विषय, या ठिकाणी सामाजिक असेल, अनेक याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रोत्साहित करण्यासाठी इथले शिक्षक वारंवार त्यांच्यावरती लक्ष ठेवून, कारण आपल्याला माहीत आहे, कारण विद्यार्थी सकाळी 10 वाजता जेव्हा शाळेत येतो तो संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शिक्षकांकडे असतो. पालकांची परिस्थिती इथल्या फार बिकट आहे, परंतु तरी देखील असं आपल्याला इथं जाणीव वाटत नाही की बाबा इथले विद्यार्थी असे आहेत म्हणून. परंतु विद्यार्थी इथले चांगल्या प्रकारची 7वीपर्यंत ही शाळा आहे आणि 7वीपर्यंत शाळा असल्या कारणाने इथले विद्यार्थी 100% चांगल्या प्रकारचे गुण या ठिकाणी घेत आहेत. मला विश्वास आहे आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे जे काही या शाळेसाठी लागेल ते निश्चितपणे या ठिकाणी मदत केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि माझा वाढदिवस हा खऱ्या अर्थानं 8 तारखेला साजरा होणार आहे, परंतु हे मी कार्यक्रम गेल्या 5 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत मी कार्यक्रम ठेवलेले आहेत माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं.
क्रांतीचे अर्ध्वायू महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतीला सर्वप्रथम वंदन करतो. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमचे बंधू श्री महेशजी साळुंके यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय श्री नरेंद्र गायकवाडजी, बाबा नाईकजी, आदरणीय श्री जाधवजी, त्याचबरोबर या शाळेचे मुख्याध्यापक श्री खळे सर, इतर सर्व मान्यवर ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं अतिशय चांगलं सूत्रसंचालन केलं, ते आमचे महाविद्यालयाचे विद्यार्थी श्री भरत सर, या ठिकाणी उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर, आमच्या महाविद्यालयातून आलेले माझे दोन सहकारी डॉक्टर उर्वेकर, डॉक्टर प्रफुल्ल वशेलीकर सर, इथं बसलेल्या माझ्या सगळ्या भगिनी आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हो, सर्वप्रथम महेशजी साळुंके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या काही वर्षापासून आमची ओळख झाली. एका ॲडमिशनच्या संदर्भात ते मला महाविद्यालयामध्ये भेटायला आलेले होते आणि त्यावेळेस महेशजींची तळमळ मी पाहिली. एका गरीब विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळावं, त्याचं करिअर चांगलं व्हावं या दृष्टीनं ते प्रयत्नशील होते. आणि त्यावेळेस जी ॲडमिशनची पद्धत असते ही आता ऑनलाईन झालेली होती आणि सगळ्या जागा ह्या ऑनलाईन स्वरूपात भरल्या जातात. परंतु महेशजींची तळमळ पाहून मी माझ्या कोट्यातील एक जागा महेशजींना दिली आणि त्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी प्राप्त व्हावी हा त्याच्या मागचा एक उद्देश होता. त्या दिवसापासून महेशजींना मी जवळून पाहिलं. त्यानंतर प्रत्येक वाढदिवसाला मी त्यांच्या उपस्थित आहे. दर वाढदिवसाच्या वेळेस ते विद्यार्थ्यांचा सत्कार करतात, विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचे कार्यक्रम करतात, विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचे कार्यक्रम करतात, महिलांना साड्या वाटपाचे कार्यक्रम करतात. इतर सामाजिक जे कार्य आहे, कदाचित दवाखान्यामध्ये सुद्धा पेशंटना काहीतरी ते आरोग्य सुविधा असतील किंवा फळे वाटपाचा कार्यक्रम असेल ते करत असतील. म्हणजे असे फारच कमी लोक मी समाजामध्ये आतापर्यंत पाहिलीत की जे समाजासाठी सतत कार्यरत असतात आणि वाढदिवस साजरा करण्याची त्यांची एक अनोखी पद्धत आहे. या कार्यक्रमाचे काही वैशिष्ट्य मला इथं सांगायचे आहेत की सगळे जे व्यासपीठावर मान्यवर बसलेत या सगळ्यांबरोबर महेशजींचे अतिशय चांगले ऋणानुबंध आहेत. काही व्यक्ती राजकीय क्षेत्रातील आहेत, काही शैक्षणिक क्षेत्रातील आहेत, काही क्रीडा क्षेत्रातील आहेत. या महिला सगळ्या सहकारी बसल्यात, या विविध जाती धर्माच्या आहेत. म्हणजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं सर्व धर्म समभाव, तशाच पद्धतीचं हे जे कार्य आहे ते महेशजींच्या हातून घडताना आज मी पाहतोय.